भिवंडी तालुक्यातील भादवड येथे शिंदे गटातील शिवसेना उपशहर प्रमुख श्रीनाथ पाटील उर्फ अंकल यांच्या अथक प्रयत्नाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निधीतून शिवसेना शहर प्रमुख सुभाष माने यांच्या विशेष सहकार्याने एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भादवड येथे समर्थ व्यायामशाळेचे उद्घाटन अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहामध्ये संपन्न. या शुभप्रसंगी गावातील ग्रामस्थ, युवा, तरुण मोठ्या संख्येने आवर्जून उपस्थित होते. विशेष म्हणजे शिवसेना उपशहर प्रमुख श्रीनाथ पाटील यांनी स्वर्गीय बारकू चंद्रकांत म्हात्रे यांच्या स्मरणार्थ भूदानकर्ते बारकू म्हात्रे व म्हात्रे परिवाराचे मनापासून आभार व्यक्त केले आहेत. तर चला पाहूया काही क्षणचित्रे.
म्हणून ही समर्थ व्यायामशाळा आहे, हिची जोपासना करा, हिची चांगल्या प्रकारे देखभाल करा. बोर्ड लावले तिथे जाताना लाईट पंखे बंद करून जा. प्रत्येकाने काळजी घ्या आणि काळजी घेऊन चांगल्या प्रकारे व्यायामशाळा चांगल्या प्रकारे ठेवाल अशी तुमच्याकडनं अपेक्षा बाळगतो. या ठिकाणाला मला बोलवला, बहुमान दिला, कारण शब्द हे माझं भांडारच आहे. मी पैशापासून शब्द फार कमवतो. पैशाच्या मागे जेवढा नाही तेवढा ग्रंथांच्या मागे आहे. मी कुठला काय सोडत नाही. मी मला झोप नाही आली तर उशाला पुस्तकं असतात ती काढणार, भले माझ्या छातीवर पडून मी तसाच झोपेन पण वाचेन. कारण वाचाल तर वाचाल, नाही वाचलं तर वाचाल नाही तुम्ही. म्हणून या ठिकाणाला मला बोलवलं, बहुमान दिलं, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतो. या ठिकाणाला काही क्रिकेटपटू पण दिसतात मला. ठीक आहे, चांगला व्यायाम आहे त्यांचा, पण तुमचं पण कल्याण करीन. एक दिवस करीन, सोडणार नाही. एक दिवस करीन तो सोडणार नाही. म्हणून या ठिकाणाला मला बोलवलं, बहुमान दिलं, त्याबद्दल तुमचं सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी भादवड टेमघरपाडा या ठिकाणी समर्थ व्यायामशाळा ही पूर्वी होती, परंतु आमचे उपशहर प्रमुख श्रीनाथजी पाटील अंकल ज्याला म्हणतो आम्ही, त्यांनी गेली बरेच दिवस माझ्याकडे हा पाठपुरावा केला होता की आमची अशी जी व्यायामशाळा फार जीर्ण झालेली आहे, तिचं नूतनीकरण आवश्यक आहे. तर आम्ही आपल्या माध्यमातून भिवंडीच्या जनतेला सगळ्यांना माहीत आहे की गेली दोन वर्षापूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाल्यानंतर भिवंडी शहरामध्ये जवळजवळ दीडशे दोनशे कोटीची निधी या भिवंडी शहरात आणली गेली आणि त्याच माध्यमातून श्रीनाथ पाटील साहेबांनी पाठपुरावा केल्यामुळे या व्यायामशाळेचे आज हे जे स्वरूप दिसतं आहे ते संपूर्ण श्रेय आमच्या श्रीनाथ पाटलांना आहे. तर त्यांनी माझ्या मागे पाठपुरावा केला, मी माननीय मुख्यमंत्र्यांकडून निधी आणली, परंतु काम करेपर्यंत आणि उद्घाटनापर्यंत अगदी बारकाईने श्रीनाथ पाटील यांनी लक्ष दिलं होतं. त्याबद्दल त्यांचं मी निश्चित या ठिकाणी माझ्या पक्षाच्या वतीने अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी मी या ठिकाणी शुभेच्छा देतो.
एकनाथजी शिंदे साहेब यांच्या निधीतून व भिवंडी जिल्हा जिल्हा प्रमुख सुभाष माने यांच्या मार्फत या व्यायामशाळेला निधी आणण्याचं काम श्रीनाथ पाटील यांनी केलेलं आहे आणि त्या निधीतून हा समर्थ व्यायामशाळा उभारलेली आहे. या समर्थ व्यायामशाळेसाठी भूदान केलेले कैलासवासी बारकू म्हात्रे आणि त्यांचे चिरंजीव श्रीनाथ म्हात्रे यांचे मनापासून आभार मानायला पाहिजे का आपल्या घराजवळ कोणी पाच फूट गल्ली सोडत नाही, पण यांनी अशी मोठी भरघोस जागा दिलेली आहे. त्याबद्दल टेमघरपाडा, टेमघर, भादवडचे सर्व नागरिकांतर्फे त्याचा आभार मानण्यात येत आहे. आजच्या कार्यक्रमात कुठल्याही प्रकारचा पक्ष कुठल्याही याचा लीडरपणा न करता सर्व पक्षीय नेते आणि सर्व पक्षीय कार्यकर्ते या व्यायामशाळेच्या उद्घाटनासाठी आज आलेले आहेत. या प्रसंगी भिवंडी महानगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष मदनदादा नाईक, त्याप्रमाणे नगरसेवक बाळारामजी चौधरी व सर्व सन्माननीय व्यक्ती आज या कार्यक्रमात उपस्थित राहून समर्थ व्यायामशाळेला शुभेच्छा दिलेल्या आहेत, व्यायामपटूंना शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि माझ्यातर्फे एस के परिवाराच्या तर्फे सुद्धा या व्यायामशाळेला आणि त्या रसिकांना शुभेच्छा देतो. जय हिंद.
शरीर संपदा जर व्यवस्थित असली ना तर पैशाचा काय गरज नाही लागत बरं का. ज्यावेळेस आपलं शरीर चांगलं आहे, सुदृष्ट आहे, त्यावेळेसच सगळे आपल्याकडे बघतील. ज्यावेळेस आपलं शरीर संपलं ना कोणी आपल्याकडे बघणार नाही. आणि त्या निमित्ताने त्या त्या प्रयत्नाने आणि पाटलांनी, श्रीनाथ पाटील जे आपल्या गावचे अंकल आहेत, सर्व त्यांना अंकल म्हणतात. आणि काम करणं सोपं नाही. निधी आणतात, पैसे खातात, गप्प असतात. निधी आणल्यावर मुख्यमंत्र्यांच्या फंडातून निधी आणतात लोक, पैसे खातात तर गप्प बसतात. कोणी कोणाचं काय करत नाही वाकडं. पण त्यांना माहित आहे, अरे कोण नाही खात जगामध्ये पैसे, सगळेच खातात. पण काम दिसलं पाहिजे, काम काहीतरी केलं पाहिजे, लोकांसाठी काहीतरी काम केलं पाहिजे. अंकल असा एक माणूस आहे, हा माणूस असा आहे, तीस वर्ष आम्ही बरोबर आहे, तीस वर्ष.
ज्यावेळेस बुवासाहेब नगराध्यक्ष नगरसेवक झाले त्या दिवसापासून आम्ही बरोबर आहे. पण त्या माणसाने आधी कधी बाहेर तुम्ही दोन वाजता जर रात्री त्यांच्या घरी उठवा त्यांना, जर नाही उठले ना ती दाढी मी ठेवणार नाही, लक्षात ठेवा. असं एक जिद्दीचा कार्यकर्ता, धाडसीचा कार्यकर्ता येतो, तो कुठल्या पक्षात त्याला आम्ही बघायचं नाही. मला म्हटलं का आले का नाही किंवा महाराज ते शिंदे गटाचे आहेत, आता शिंदे गटाचा गरज नाही आपल्याला, आपला गाव अगोदर, नंतर गट, सगळे सगळे गट नंतर आहेत. आता ज्येष्ठ नगरसेवक आहेत आपल्याकडे, चौधरी साहेबांना पण तीस वर्ष स्वातंत्र्य झाली, यांनाही अनुभव आहे अंकलचा. नगरपालिकेतला एक एक कप्पा कप्पा त्यांना माहिती आहे, कुठला अधिकारी कुठं बसतो त्यांना माहिती आहे, पोलीस स्टेशनला सगळ्या पोलीस स्टेशनमध्ये त्यांचा चालतोय. अशी जर व्यक्ती जर आपल्याकडे असली तर आपल्याला ती फायदेशीर ठरेल, लक्षात ठेवायचा. हा लक्षात ठेवायचा, कधीही लक्षात ठेवायचा. आणि काम करणारे माणूस आहे. मला माझा भाऊ जरी असला तर मी त्याची स्तुती करणार नाही, पण जो काम करणारा व्यक्ती आहे, ज्याने आपल्या समोर केलेलं आहे, नुसती बोलाची कडी ना बोलाचं भात नाही. तर अंकलचा आमच्या शिवसेना शहर शाखेतर्फे अंकलचा मनपूर्वक आभार मानतो. आमच्या माऊली मित्र मंडळ टेमघरपाडा, तसेच आपले दोन्ही गाव टेमघर भादवड सर्वांच्या वतीने अंकलचा अभिमान आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विनंतीस मान देऊन माझ्यावर प्रेम करणारे व आपल्या दोन्ही गावांवर प्रेम करणारे जी माझी याची प्रेमाची संबंधाची लोकं आहेत त्यांना माझ्या त्यांनी माझ्या कार्यक्रमास एका फोनवर त्यांना फक्त फोन केला मी की दादा एक कार्यक्रम आहे आणि तुम्हाला यावं लागेल, ते वेळेवर हजर आलेत आणि त्यांनी सर्वांनी माझ्या कार्यक्रमाची आपल्या दोन्ही गावाच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याबद्दल मी सर्व मान्यवरांचे, उपस्थित सर्व व्यायामपटूंचे व ग्रामस्थांचे व्यक्तिशः आभार मानून मानतो. आणि हा कार्यक्रम संपला. सर्वांनी नाश्ता केल्याशिवाय मात्र जायचं नाही.